Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आज जरा पावसाने विश्रांती घेतली आहे,
विश्रांती कशी भरतोय,
भरतोय तसा, पण सकाळपासून जरा थांबलेला आहे.
काळोख करतोय.
तर म्हटलं बाहेरची जरा थोडीफार कामं जी राहिली होती ती करून घेऊया. एक नारळी नाही आपली, ती साफ करायची राहिली आहे आणि थोडीफार काही ना काही कामं आहेतच. आता एवढे दिवस पावसामुळे काय काम करायला मिळतच नव्हतं, तर म्हटलं आज आपण करूया, जेवढं होईल तेवढं, म्हणजे पाऊस येईपर्यंत तरी. थांबला तर पण काय बघूया, चांगलीच गोष्ट आहे पूर्ण दिवस थांबला तर, पण नाही थांबला तर मग काय घरात बसायचं, दुसरं काय ऑप्शन नाही आता आपल्याकडे. हिलाच द्या त्यापेक्षा ना साफ करायला, मध्ये मध्ये नाचते ती.
कसं होतंय बघ तिथं.
माऊला काय पण दिसलं तरी तोंडात घालत असते. आणि आपण अळू लावलेला ना, अळूचा कांदा, त्याला आता पाणी येते. पावसाने मस्त विश्रांती घेतली आज, बरं वाटतंय. कपडे सुद्धा सुकतायत. एखादी सर येते पण ती वाऱ्याबरोबर उडून सुद्धा जाते. वाड्यामध्ये कोंबड्या ओरडतायत, गुरं पण आपली चरायला गेलेत. मी जेवण पण करते एक साईडला. जेवण तसं झालंय, फक्त भाजी बाकी आहे करायची. कोंबड्यांना मागे झाकलंय म्हणून ना ओरडतायत सारख्या, कारण दोन कोंबड्या बाहेर आहेत आणि ह्या आतमध्ये आल्या म्हणून ह्यांना पिंजऱ्यामध्ये टाकलंय, तर बाकीच्या दोघांसाठी ओरडत बसले. शेळ्या चरून आलेत. एक कोंबडी इथे बसली आहे, बहुतेक ही अंड्याला आलेली आहे. आणि आमची चिंगी, आता हिचं नाव आहे चिंगी, जे आपल्या एका सबस्क्रायबरने सांगितलं होतं.
चिंगी, ए चिंगी. आणि आज पण ना टाकळ्याची भाजी बनते, कारण की त्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघितलातच, टाकळा आम्ही आणायला गेलो होतो, पण भाजी दाखवली नाही रेसिपी बनवून, कारण की वेळ झाला होता. म्हटलं पटापट केली. आज जी बनवणार आहे ती चण्याची डाळ टाकून बनवणार आहे. डाळ भिजत घातली थोडा वेळ आणि तसं पण यांना पालेभाज्या आवडतातच, त्यातून टाकळा असेल तर मग अजूनच छान वाटतं त्यांना खायला. आणि आता काय आपल्याकडे भरपूर रानभाज्या अवेलेबल आहेत, त्यामुळे ते घेऊन आले, बोलले परत आज करूया. म्हटलं ठीक आहे, आज करते तर मग व्हिडिओमध्ये पण दाखवूया. आणि आज मसूरची आमटी बनवली. अख्खी मसूर असतात ना त्याची, ती आमटी मला भरपूर आवडते भातावर खायला. मग चपाती भाजी नसली तरी चालते. आणि खूप दिवसांनी चपात्या पण बनवते, कारण की बरेच 8 दिवस झाले आम्ही भातच खातोय. भाकरीचं पीठ होतं पण ते खराब झालं, दमट वातावरणामुळे असेल, किंवा मी तांदूळ धुवून सुकत घालून मग दळायला देते, पण पावसामुळे ना व्यवस्थित सुकले गेले नव्हते. ॲक्च्युली मे महिन्यातच केले होते, पण मेमध्ये पण पाऊस होता ना अर्ध्या मे महिन्यानंतर, त्यामुळे पीठ थोडं म्हणजे तांदूळ थोडे दमट राहिले म्हणून एखाद्या वेळेस खराब पण झाले असतील, तर ते पीठ आम्ही टाकून दिलं. चपातीचं पीठ संपलं, दळायला दिलं होतं पण पावसामुळे घेऊन येता येत नव्हतं, कारण पीठ वगैरे भिजेल म्हणून. पण काल सुयोगनं सांगितलं की घेऊन या, काय भरपूर दिवस झाले चपाती नाही. मला तसं काही फरक पडत नाही चपाती असो किंवा नसो, पण ह्यांना चपाती हवी, चपाती किंवा भाकरी. किती दिवस भात खाणार, म्हणून मग ते काल पीठ घेऊन आले आणि आज चपाती बनवली. तसं तर नाचणीचं पीठ होतं माझ्याकडे, पण नाचणीच्या पिठात मी थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करून भाकरी बनवते, तशी मला जमते. नुसत्या नाचणीची जर केली तर ती तुटून जाते माझ्याकडून, तर गव्हाचं पीठ नव्हतं म्हणून नाचणीची भाकरी पण करता येत नव्हती. तर आज मी फायनली चपाती बनवली आहे. इथे टाकळ्याची पानं स्वच्छ धुवून चिरून उकळत ठेवले. भाजी उकडून थंड झाल्यानंतर पिळून घेतले घट्ट आणि सुट्टी केली आहे तिला. आता मी फोडणीची तयारी करते. ठेचलेला लसूण टाकते, लसूण भरपूर टाकायचं. मिरची, बारीक चिरलेला कांदा, कांदा थोडा परतून घेते मी. जरा लाल झाला की मग आपण त्यामध्ये चण्याची डाळ टाकूया. थोडंसं हिंग टाकते. बघा सगळं हात तेलकट झालाय.
Pradnya जी मिरची टाकली याच्यामध्ये ती पटकन फुटली, याची ते सगळं तेल उडालं तिच्या पण अंगावर आणि माझ्या पण अंगावर.
सगळं तेल तेल झालंय काय
तेल झालंय अंगावरती सगळं.
कशी पण मी चिरूनच टाकली तरी कशी काय फुटली काय माहिती.
काय माहिती. शेवटची किंवा ते हा नाही नाही, मिरची लसूण ते हे करून टाकलीस ना, मिरचीचाच आवाज आला तो.
नक्की मिरची फुटली की लसूण फुटलं? एखादं माहिती नाही, मिरचीच ना.
हा.
माझं तर नेहमीच काय असं होतं आणि पूर्ण ना मग असे तेलाचे डाग पडतात माझ्या हातावरती.
टाकळ्याची भाजी चालू आहे. आणि आता दुसरं जेवणासाठी काय काय केलं?
भात चपात्या झाल्या आणि इथे ना मसूरची, अख्ख्या मसूरची आमटी केली.
हा. आमटी.
थांबा दाखवते.
हा, ही आमटी.
भरपूर दिवसांनी केली ही पण, नाही तर आम्ही आता एवढे दिवस वरणच खातोय.
हा,
वारा भातावर छान लागते.
ही आमटी भारी लागते, मला लय आवडते.
कांदा आता शिजलाय, त्यामध्ये मी ही भिजलेली चण्याची डाळ टाकते. आता आपण टाकून घेऊया टाकळा भाजी. आणि खा आता भरपूर
हो, टाकळा मला खूप आवडतो.
चपाती आणि टाकळ्याची भाजी. सुयोगचा फेवरेट.
भाकरी असेल तर अजून.
सुयोगचा फेवरेट म्हणजे टाकळा काय आपला पावसाळ्यातच मिळतो, पण पालेभाजी आणि चपाती किंवा भाकरी ही फेवरेट आहे त्यांची.
हा
मग नॉनव्हेज नसेल तरी त्यांना चालतं.
हा, मला नॉनव्हेज नसेल तरी चालतं, पण ह्या पालाभाज्या वगैरे असतील ना, शेगळाची भाजी जास्त मला आवडते.
ते करूया आपण एकदा, आहे तिथे शेगावचं झाड ना
हा. हो, पवार काकींची ते आहे शेगळाचं झाड, तर बघूया तिकडून आणूया.
पवार काकीकडे. तसं पण गोकुळाष्टमीला बनवूच, पण आधी पण बनवूया.
हा. हो, ती पण भाजी खूप मला आवडते.
मस्त लागते ती पण.
भारंगी आणि टाकळा पाऊस चालू झाल्यापासून अगदी टाकळा मिळेपर्यंत आमच्याकडे असतेच भाजी ती.
<laughs> भरपूर असते.
हा, ती म्हणजे 10-12 दिवसात एकदा तरी असतेच भाजी.
आता ही लगेच झाली 2-3 दिवसांनी.
2 दिवसांनी परत लगेच झाली.
ते पण माझ्याकडे डाळ भिजवलेली होती ना, तर त्यांना बोलली घेऊन या म्हणून. जसं पण त्यांना आवडतेच ना.
हम्म.
आणि मी त्या दिवशी दाखवली पण नाही ना आपण रेसिपी, उशीर झाला म्हणून.
हा,
पण तेव्हा मी चण्याची डाळ नाही टाकलेली, आज म्हटलं आहे डाळ भिजवलेली तर टाकूया. आणि त्या दिवशी मी उकडून पण नाही घेतली होती माहितीये, ते बोलले म्हणून.
डायरेक्ट हा अशीच बनवली.
पण ते जरा बरोबर नाही लागली ना एवढी, कडू लागते.
हा, थोडी थोडी लागते जास्त.
त्याच्या अशी उकडून चांगली दिसते. भारंगीची करतो सेम तशी. आपल्याकडे ते कुरडू आणि नाही मिळत ना भाजी,
कुरडूची नाही.
कोडशीची आणि कुरडू ते सिंधुदुर्गामध्ये जास्त मिळतात नाही इकडे.
हा हा, आपल्या इकडे नाही ती.
बकऱ्या सोडल्यात चरण्यासाठी, सुयोग दूध काढतायत आणि मी इथे बकऱ्यांना बघण्यासाठी थांबले, नाही तर ते कंपाऊंडमध्ये येतील म्हणून. माऊ खाली आली ना तशी ते साईडला जायला लागले, माऊला घाबरतात अगदी. आणि माऊ आमचा डॉन आहे, डॉन. तो बघा कसा पिळतोय.
इकडे धुरी करून ठेवले. एक धुरीचं भांडं बाहेर ठेवणार आणि एक आतमध्ये. हिची मस्ती चालू आहे उड्या मारायचं. आणि त्या दोघी तिकडे आता झोपा करतायत. राधा आणि गौरी आलेली आहे. सुयोग गेलेत बाकीची गुरं आणायला. ह्यांचं अमवान वगैरे खाऊन पण झालंय. चिंगी आहेस तू? चिंगी, ए चिंगी, चिंगी. नाव अजून समजत नाही, हळूहळू सवय होईल तिला रोज शब्द कानावर पडल्यावरती. वसू आज आली नाही तिच्या आईबरोबर, एकटीच चरते. एकटी म्हणजे तसं बाबी आणि डॉली आहेत, पण शक्यतो ती गौरी आली की ज्या पाठून पाठूनच येते. पण आता हल्ली जरा बाहेर राहायला लागली चरायला. कुठून पण येतेस उड्या मारून? काय ग माऊ? माऊ आली तिकडून. कुठे पण असते फिरत आपली. आली डॉलीबाई. चला जागेवर चला.
Yeah.
खुश झाली चिंगी, म्हटलं खुश झाली.
हा, खुश होते बघून. कोण आलं ना बाहेर बाहेरून.
कोण पण येऊन दे, खुश होते लगेच. हा
हा.
ए मारू नको तिला. वसू येते धावत.
हा ये.
लाईट पण गेली आहे. दिवसात ना 10 वेळा लाईट जाते ना, रात्रीची पण तशीच सारखी सारखी जात बसते. ए ते पाणी नाही प्यायचं, चल. तुझी जागा कुठे आहे? बरोबर गेली जागेवर. जागेवर जाते बरोबर, पण ते आता हिरवा चारा आहे म्हणून तिथे खात बसले.
चल, चल, ये.
मारते बघा. खुश झाली ती म्हणून ती तशी करते. <laughs>